पाकव्याप्त काश्मीरबद्दल भारताने आपली भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केल्याचं आता सूत्रांकडून कळतंय. पाकिस्तानने 1948 साली ताबा मिळवलेला काश्मीरचा हा भाग आमचाच आहे आणि तो परत घ्यायचा आहे, आणखी कुठलाही मुद्दा नाही आणि यामध्ये आम्हाला कुठल्याही मध्यस्थाची गरज नाहीये, अशी स्पष्ट भूमिका भारत सरकारने घेतली आहे. अमेरिकन अध्यक्ष Donald Trump यांनी काल सोशल मीडियावर भारत पाकिस्तानमध्ये मध्यस्थी केल्याबद्दल अनेक दावे केले होते. त्या पार्श्वभूमीवर भारताची भूमिका आता महत्त्वाची मानली जाते. दरम्यान पाकिस्तानशी अन्य कुठल्याही मुद्द्यावर चर्चा होऊ शकत नाही. पाकिस्तान जर दहशतवाद्यांना सोपवण्याबाबत बोलणार असेल तर आम्ही चर्चा करू, असं देखील भारताने स्पष्ट केलं आहे, अशी ही माहिती समोर येते. तर भारत सरकारने नेमकी काय भूमिका घेतली आहे बघूया. त्या संदर्भातली नेमकी भूमिका भारत सरकारने काय घेतली आहे ते आता आपण बघणारच आहोत. मात्र एक स्पष्ट भूमिका भारताने घेतलेली आहे. पाकव्याप्त काश्मीर परत मिळवणं हेच आपलं एकमेव ध्येय आणि उद्दिष्ट आहे आणि या संदर्भात कोणताही मध्यस्थ आपल्याला मध्ये नको आहे, अशी स्पष्ट भूमिका ही घेण्यात आलेली आहे. तर जम्मू आणि काश्मीरबाबत आमची भूमिका स्पष्ट आहे. पाकव्याप्त काश्मीर परत घ्यायचं आहे, या व्यतिरिक्त आणखी कुठलाही मुद्दा नाही आहे. भारत सरकारची भूमिका असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. जर पाकिस्तान दहशतवाद्यांना सोपवण्याबद्दल चर्चा करणार असेल तर आम्ही बोलणी करू शकतो, आम्हाला कुठल्याही मध्यस्थाची गरज नाही, असंही भारताने स्पष्ट केल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. पीओके सहित जम्मू आणि काश्मीर हा भारताचाच भाग आहे, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. कलम 370 हटवल्यावर तर जम्मू आणि काश्मीरबद्दल कुठलीही कायदेशीर अडचण देखील नाहीये. अन्य राज्यांप्रमाणे जम्मू आणि काश्मीर देखील भारताचा अविभाज्य भाग आहे, असंही यामध्ये नमूद करण्यात आलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.